राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal यांच्या शिवसेना प्रवेशाची पुन्हा एकदा जोरदार चर्चा होतीये. एकोणीसशे एक्क्याण्णव साली शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करण्याची धमक दाखवून खळबळ उडवून देणारे भुजबळ घर वापसी करत असतील तर अर्थात चर्चा तर होणारच, पण घर वापसी ही चर्चा पहिल्यांदाच होत नाहीये. दोन हजार एकोणीस मध्येही झालेली, पण तेव्हा भुजबळांना पुन्हा घ्यायचं का यावरून शिवसेनेतच दोन गट असल्याचं कळत होतं. शेवटी ती चर्चा ही चर्चाच ठरली. मात्र आता या चर्चा सुरू असताना थोडं इतिहासात डोकावणं रंजक ठरणार आहे. तब्बल पंचवीस वर्ष बाळासाहेबांचे निष्ठावंत सैनिक म्हणून काम केल्यानंतर भुजबळांनी शिवसेना का सोडली? असं काय झालं होतं की त्यांनी थेट रिमोट कंट्रोल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंशीच पंगा घेतला? शिवसैनिक राज्यभर शोधत असताना भुजबळ नेमके लपलेले कुठे आणि ते शरद पवारांचे खास आणि कसे झाले आणि का झाले आणि आता पक्ष फुटल्यानंतर नेमकं काय सुरू आहे, या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राच्या राजकारणातील एका झंझावाती पर्वाकडे घेऊन जाणारी आहेत आणि तीच आज जाणून घ्यायची आहेत. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. शिवसेनेचे शाखा प्रमुख म्हणून धडाकेबाज कामगिरी करणारे, मुंबईचे महापौर म्हणून आपली छाप सोडणारे chhagan bhujbal हे एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीनंतर आमदार म्हणून विधानसभेत पोहोचले. शिवसेनेचा आक्रमक बाणा त्यांच्या नसानसात भिनलेला आणि त्यामुळंच सत्ताधाऱ्यांवर ते हल्लाबोल करायचे. असा घणाघात खरं तर तेव्हा विधिमंडळासाठी नवा होता, कारण तेव्हापर्यंतचे विरोधक अगदीच नेमस्त होते. भूखंड घोटाळ्यावरून तर छगन भुजबळांनी सभागृहात राडाच केला होता असं म्हणायला देखील हरकत नाही आणि त्यामुळंच त्यांना सभागृहात न बोलण्याची शिक्षा झालेली. तेव्हा अक्षरशः हातवारे करत भुजबळांनी भाषण केलं आणि त्यानंतर दोन दिवस सभागृहाचं कामकाज हे झालं नव्हतं. एकीकडं chhagan bhujbal हे विधानसभा गाजवत होते आणि दुसरीकडं मुंबईचे महापौर म्हणून देखील चमकत होते. तेव्हा वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर दोन माणसं झळकत होती. एक होते राजीव गांधी आणि दुसरे chhagan bhujbal. हा आयुष्यातील सगळ्याच सुखाचा आणि आनंदाचा काळ होता असं भुजबळ स्वतः सांगतात. बहुधा त्यालाच कुणाची तरी दृष्ट लागली, कारण पुढच्या वर्षभरातच जे घडलं ते त्यांच्यासाठी अकल्पित, अनाकलनीय आणि भयंकर होतं. छगन भुजबळांनी इतक्या वर्षात अनेक निष्ठावंत शिवसैनिक हेरले होते. एकोणीसशे नव्वदची विधानसभा निवडणूक येताच या मंडळींना तिकीट मिळावं यासाठी भुजबळांनी पुढाकार घेतला. बाळासाहेबांनीही भुजबळांवर विश्वास ठेवून या शिलेदारांना उमेदवारी दिली आणि तेव्हाच एका इंग्रजी पेपरमध्ये हेडलाईन आली आणि त्यानंतर सगळीच गणितं भुजबळांसाठी बदलली. भुजबळ शिवसेनेला मुंबई बाहेर घेऊन जात आहेत, मराठवाड्यात सेनेला यश मिळण्याची शक्यता अशा आशयाची ती बातमी होती आणि त्यातूनच मातोश्रीवर वेगळा मेसेज केला. भुजबळ शिवसेनेत अधिकच प्रभावी व्हायला लागलेत असा समज झाल्यानं त्यांचे पंख छाटण्याची खेळी खेळली गेली. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत शिवसेनेचे शिलेदार निवडून आणण्यासाठी भुजबळांनी प्रचंड मेहनत केली होती, पण विरोधी पक्षनेतेपद मनोहर जोशींना दिलं गेलं. हा भुजबळांसाठी पहिला धक्का होता.
स्वाभाविकच ते दुखावले, अर्थात नाराज झाले. अन्याय सहन करण्याची शिकवण ज्या शिवसेनेनं दिली त्यांनीच आपल्यावर अन्याय केल्याची भुजबळांची भावना झाली आणि त्याविरोधात त्यांनी बंडाचा झेंडा फडकवला. आपण ओबीसी असल्यानं आपल्यावर अन्याय झाला आणि मनोहर जोशी हे ब्राह्मण असल्यानं त्यांना पद देण्यात आलं अशी जाहीर नाराजी भुजबळांनी व्यक्त केली. आणि त्याच वेळी मंडल आयोगाचे वारे वाहू लागले होते आणि त्यामुळं भुजबळांनी शिवसेनेवर बाळासाहेबांवर केलेल्या आरोपांना हवाच मिळाली. आणि त्यामुळं काय झालं तर बाळासाहेब चिडले, कारण जात पात न मानणारा पक्ष अशीच खरं तर शिवसेनेची ओळख होती आणि त्याला भुजबळांमुळे तडा जात होता. याच पार्श्वभूमीवर एका आर्ट गॅलरीच्या उद्घाटन सोहळ्यात बाळासाहेबांनी अप्रत्यक्षपणे भुजबळांना लक्ष्य केलं. या कार्यक्रमाला काँग्रेसचे नेते रामराव आदिक हे देखील उपस्थित होते. त्यांना उद्देशून balasaheb thackeray म्हणाले, आमच्याकडचा कचरा तुम्ही घेऊन जा. हे वाक्य भुजबळांच्या जिव्हारी लागलं आणि त्यांच्या मनात चलबिचल सुरू झाली. अर्थात ही अवस्था शरद पवारांनी अचूक हेरली आणि लोणावळ्यातील पहिल्याच भेटीत त्यांनी भुजबळांना काँग्रेसमध्ये येण्याचं आमंत्रण दिलं. शिवसेनेला धक्का देण्याच्या इराद्यानं छगन भुजबळांनी काँग्रेसमध्ये जायचं ठरवलं. पक्षांतर बंदी कायद्यामुळे त्यांना आणखी काही आमदार फोडावे लागणार होते आणि त्यामुळेच त्यांनी अठरा जणांना तयार केलं. त्यापैकी अनेकांना भुजबळांनीच तिकीट मिळवून दिलं होतं, पण तरीही अठरा पैकी बारा जण मागे फिरले, कारण शिवसेनेचा तेव्हाचा दरारा प्रचंड होता. हे बंड परवडणारं नाही, बाळासाहेबांच्या एका आदेशानं काहीही होऊ शकतं अशी भीती त्यांना वाटली. पण सहा जण हे भुजबळांसोबतच राहिले आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नागपूर अधिवेशनादरम्यान त्यांनी शिवसेना सोडली. इतका धाडसी निर्णय सेनेतच काय पण राज्याच्या राजकारणात आधी कुणीच घेतला नव्हता. शिवसेना प्रमुख आणि त्यांच्या सैनिकांसाठी हे दुस्साहस होता. बाळासाहेबांनी लखोबा लोखंडे म्हणून भुजबळांना धारेवर धरला आणि त्यामुळेच तेरी ये मजाल असं म्हणत राज्यभरातील सैनिक अक्षरशः भुजबळांच्या मागावर होते आणि ते शिवसैनिकांना सापडले असते तर काय झालं असतं याची कल्पना आपण करूच शकतो. या काळात भुजबळ गायब झाले होते. ते काही काळ नागपूरच्या पॉवर हाऊसमध्ये होते आणि नंतर पद्मसिंह पाटील जे शरद पवारांचे अगदी जवळचे होते, जे आता भाजपात आहेत, त्यांच्या बंगल्यात होते. ते तिथं असल्याची कुणकुण काही शिवसैनिकांना लागली आणि ते बंगल्यावर देखील धडकले. पण भुजबळांनी प्रसंगावधान दाखवून स्वतःला वाचवलं. काय केलं तर शिवसैनिक घरभर शोधत असताना भुजबळ एक चादर अंगावर ओढून बाकड्यावर पडून राहिले आणि मोठं संकट टळलं. तर हळूहळू आता वातावरण शांत होत गेलं. भुजबळ काँग्रेसवासी झाले. जबरदस्त सुरक्षा त्यांच्या अवतीभोवती ही नेहमीच असायची आणि त्यावेळी त्यांनी बाळासाहेबांना एक पत्रही पाठवलं होतं आणि त्यामुळंच तणाव आणखी निवळला. आता प्रश्न होता तो पुन्हा राजकारणात सक्रिय होण्याचा.
एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत भुजबळ माझगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते मुंबईमध्ये. पण शिवसेनेची मुंबईतली ताकद बघता ते पुन्हा तिथून निवडून येतील का याबद्दल शंकाच होती. आणि त्यावेळी पवारांनी आपली पावर वापरली. येवला मतदारसंघातील आपल्या माणसांना बोलवून त्यांनी घेतलं आणि भुजबळांना निवडून देण्याचा आदेश दिला. आणि त्यानंतर पुढची अनेक वर्ष येवला मतदारसंघ आणि chhagan bhujbal हे एक समीकरणच होऊन गेलं. शरद पवारांचे हे ऋण भुजबळांच्या बोलण्यातून कायम जाणवायचे. अर्थात आता पक्षफुटीनंतर ते खरं तर बंद झालंय. पण याचमुळं ज्यावेळी पवारांनी काँग्रेसला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा त्यांच्यासोबत भुजबळ भक्कम उभे होते. सत्ता येताच त्यांना महाराष्ट्राचे गृहमंत्री देखील केलेलं. भुजबळ किती फटकळ आहेत आणि आक्रमक बोलतात हे आपल्याला माहितीच आहे. chhagan bhujbal हे शिवसेनेत असताना त्यांनी एक गंभीर वक्तव्य केलं होतं. महात्मा गांधींचे पुतळे उखडून टाका आणि नथुराम गोडसेंचे पुतळे बसवा असं जाहीरपणे chhagan bhujbalांनी म्हटलेलं आणि त्यावरूनच राज्यात वादळ आलं होतं. त्यानंतर काही वर्षानंतरची गोष्ट, शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये गेलेले भुजबळ हे बराच काळ मुंबईपासून दूर होते. शिवसेनेशी केलेल्या बंडानंतर ते पहिल्यांदा मुंबईत आले ते एका चर्चासत्रासाठी. विषय होता गांधी विरुद्ध गोडसे. फारुख अब्दुल्ला, मुफ्ती मोहम्मद सईद, एम जे अकबर यांच्यासारखे वक्ते या कार्यक्रमाला आलेले. पण या सगळ्यांच्या नजरा होत्या भुजबळांवर. ब्लॅक कॅट कमांडोंचं कवच घेऊन ते या कार्यक्रमाला आलेले आणि ते आता काय बोलणार, नथुराम गोडसेंचे पुतळे बसवायला सांगणार की गांधीजींचे यांच्याकडे आता सगळ्यांचं कान लागलं होते. तेव्हा माझं ते विधान म्हणजे सगळ्यात मोठी चूक होती अशी जाहीर माफी मागून भुजबळांनी या वादावर पडदा पाडलेला. भुजबळांना दोन हजार सोळा मध्ये दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन प्रकरणी आणि बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याच्या आरोपावरून अटक झाली. त्यांची रवानगी मुंबईतल्या आर्थर रोड तुरुंगात करण्यात आली. खरं तर दोन हजार चौदा मध्ये सत्तांतर झाल्यानंतर भुजबळांभोवतीचा हा फास आवळला जाऊ लागलेला. जवळपास सव्वीस महिने chhagan bhujbal जेलमध्ये होते. गृहमंत्री असताना त्यांनी आर्थर रोड जेलमध्ये अंडा सेलची निर्मिती केलेली आणि त्याच अंडा सेलमध्ये भुजबळांची पहिल्यांदा रवानगी झाली. त्यानंतर भुजबळ दिसले ते पांढऱ्या दाढीत आणि ती त्यांची एक वेगळीच अशी ओळख ठरली. तर असा हा भुजबळांचा शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर अजित पवार आणि आता दुसऱ्यांदा त्यांच्या शिवसेना प्रवेशाची चर्चा होतीये. हा प्रवास पाहता त्यांची घरवापसीची चर्चा फेटाळताना संजय राऊतही म्हणालेले की भुजबळ मोठे नेते आहेत, एका पक्षात नीट राहिले असते तर कदाचित मुख्यमंत्री झाले असते. खरं तर पवारांच्या इतके जवळ असणाऱ्या chhagan bhujbal यांनी अजित पवार यांच्यासोबत शिंदे फडणवीस यांच्या सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला तेव्हा अनेक राजकीय विश्लेषकांना खरं तर धक्का बसलेला. आता एकूणच राजकीय परिस्थिती पाहिली तर भुजबळांना सत्तेत काय स्थान दिलं जातं आणि ते आपले अस्तित्व कसं जपतात हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली, त्यांच्या या कारकिर्दीविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.